ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. वामना पासी विद्या सखळ, वामना पुढे न चले बळ. आणि विद्या करिता प्रबळ न चले छळ वामनासी.
आता हे कोण म्हणलं? आपण ऐकणारे सांगणार वाचणारापेक्षा जास्त कॅमेरा लावून बसला पाहिजे. सांगणार काय बी सांगत असेल तर त्याचं ऐकायला परवडत नाही. आता हे कोण कोण बोललं? रावणानं सांगितलं, दादा पप्पा सगळ्यापाशी चालतंय, पण हे जी वामन आहे का, वामनापाशी काय सुद्धा चलत नाही. ह्याला अंधारात बी दिसतंय, दिवसा दिसतंय, हे का झोपत आहे का नाही? झोपत आहे का हे? देव झोपत आहे का? सगळ्या लोकाला झोपी घालतोय, सकाळी उठवितोय, पण तो झोपत नाही. मग हे वामन लय बेकार आहे म्हणला, लोक त्याचं भजन करते रात्र रात्र, हे भजन करायच्या सुद्धा लायकीच नाही.
कार्य नाही बळीपासी आज्ञा पुसलिया वामनासी, सुखेचे आहे मिर्घा मामासी पोलस्तीसी सांगितले.
वामनासी बाबा राजाकडे जायची गरज नाही. हे प्रकरण खालच्या खाली मिटत आहे. प्रकरण खालच्या खाली मिटत नाही, हे प्रकरण खालच्या खालीच मिटत आहे. काय करावं लागतंय? त्या वामनाकडे जावं लागतंय. बोलला ते कसलं आहे रे वामन? अरे इतकं इतकं बोलला, इतकं वामन, तीन पावला पृथ्वी आकाश सगळं वापरलंय. ते मला त्याच्याकडे जावं लागतंय. मग ते कुठे आहे? ते मला कुठे आहे? जळी स्थळी काष्टी पाशानी वामनच भरलाय म्हणला. जिकडे पाहावे तिकडे देव, रिता ठाव असे ना, ते तिथे म्हणला. मग कुठं जाऊ?
मग घेवणी पुत्रासी पोलस्त्याला वामनापासी आज्ञा द्यावी रावणासी निज नगरासी न्यावया.
बघा, केवढा बी मोठा बाप, तपवान असू द्या, जपवान असू द्या, धनवान असू द्या, ज्ञानवान असू द्या, पण आपली अवलाद बेकार निघल्यावर तिथं त्या बापाला डोकं, जिथं पाय ठेवायची गरज नाही तिथं डोकं ठेवावं लागतं. आपल्या आपल्या पुत्रासाठी, मुलीसाठी ज्या ठिकाणी आपण पाय ठेवू शकत नाही तिथं डोकं ठेवावं लागतं.
आता हे डोकं आपल्यासारखं होतं, पण यांची बी काहीतरी पुण्यवान होते ना हे. हा एका साधा माणूस होता का, यांनी ते हाताला धरलं. जसं शाळा एखाद्या माऊलीला लेकरू हाताला धरून न्यावा, तसं हे राजा रावण हाताला धरलं पौलस्ती बाबांनी. वामनाच्या जवळ नेलं, वामनाला बघितलं, वामनाला बघितलं का पौलस्ती अंतर्ज्ञानी होते, त्याने ओळखीलं ते अवतारिक कार्य म्हणले, पण काय करावं, याच्या हातात त्याच्या जवळ नेलं. म्हणले महाराज काय याला एवढं सोडचिठ्ठी द्या, जामीन होऊ द्या.
पोलस्ती येताची आपण
वामने वंदिले
वामने घातले
लोटांगणा
वंदनिया
चरण
धर्मवचन.
धर्मवचन अनुवाद की. राव रामायण म्हणते का? अरे अंतःकरणात असं काळाला पीळ पडतो ओले ओले ऐकताना सुद्धा. पोराला धरून आणलंय आणि ज्यानं बंदी टाकलं होतं त्याच्या वडिलाला बंदी टाकणाऱ्यानं साष्टांग दंडवत घातलंय. पाय धरले, पायावर डोकं घासलं आणि पुन्हा पोराच्या लक्षात आलं आपल्या बापाची काय ताकद आहे. कवा कवा कळत पोराला, पुन्हा कळत नाही नाही. आणि हर एक लेकर म्हणतात आमच्या बापाला कळत नाही, कळत नाही तर तुला एवढा मोठा केला नसता. मग हे म्हणलं मला हे इकडं तिकडं हलू देत नाही आणि आमच्या बाबाला हे साष्टांग दंडवत घालते, म्हणजे आमचे बाबा केवढे मोठे आहेत. चला
मी तव बळीचा सेवका द्वारी पाळी प्रतिपाळक आज्ञे वेगळा मी एक राजलंका जाऊने की
लहानपण देगा
देवा घरी साखरे
देव सुद्धा लहान होतो. साधू संतांच्या घरी देव सुद्धा काम करतो. बळीनं आपल्या वामनानं सांगितलं, म्हणजे महाराज माझ्याकडे काय काम आहे? काय नाही. म्हणले हे आमचं आहे का दहा तोंडाचं, एवढं सोडून द्या. नाही नाही महाराज, माझी काय एवढी अवकात आहे, मी काय ह्याला बांधून ठेवू शकतोय? अहो मी त्या बळीच्या दारात सेवक आहे वा, मी नोकर आहे, सेवके करावे सांगितले काम.
सांगितले.
अहो मला त्यांनी सोडून द्या म्हणले, सोडून देतो, माझ्या काही सुद्धा स्वाधीन नाही, मी तो अल्पमती हीन, मी लहान आहे, माझ्या काही स्वाधीन नाही. त्यावेळेस काय म्हणले,
राजा ज्ञानविया जाण सुखे करावे गमन नाही तरी केलिया चिन्ह निर्गमनाचा
वा वामन महाराज, हे तुमचं पोरग आहे म्हणून मला माहितीच नाही मला. आणि पुन्हा तुमच्या पोटी मोळाच्या पोटी या असली किरसुनी असती का, याला काय चांगलं शिकवायचं ना. त्यावेळेस बापाचा मान खाली जाते. आणि कोणते कोणतेही मायबाप आपल्या लेकराला वाईट लक्षण शिकवीत नसतात. लोक म्हणते धन कमवण्यापेक्षा लेकराला संस्कार द्या. हर एक मायबाप संस्कारच देते, पण संगतीने लेकरं बिघडते. हे तसं संगतीने बिघडलेलं होतं. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं, बाबा महाराजांची आज्ञा म्हणजे बळीची आज्ञा आणल्याशिवाय मी ह्याला सोडीत नाही, आणि जर नाही आज्ञा आणली तर तुमच्या दहा वेळेस पाया पडतो, पण तुमच्या पोराला सोडीत नाही.
पोलस्ती पुसे कैसे चिन्ह
मुली सुटली का?
वामन सांगे संतोषन दाही मस्तका
वपन
आती मुंडन अनमिशा.
रावण म्हणलं, पप्पा बळीकडे कशाला जाता राव, त्याची बायको बिले मला हसली या कपाळ फुटलं तेव्हा. बघा एक ओवी आलती बघा, प्रेत कुणाचं? जी सौभाग्यवती माऊली वारती का आहे हो सौभाग्यवती, तिचं प्रेत जसं दिसतं तसा राजा रावण दिसत होता. मग ओवी येऊन गेली. मी तिकडं असलो तरी मी मग मी दरवेळेस सांगतो, मी कुठे धार हिंडे आकाशी चित्त तिचे इलापाशी, माझं लक्ष इथं असतंय. जसं त्या माऊलीचं प्रेत सगळं कुकू हळद लावून सर शोभायमान दिसतं, तसा राजा रावण शोभायमान दिसत होता. त्यावेळेस वंद्यावळी हसली होती. ते म्हणला, बाबा राजाकडे जायचं नका, इथंच ह्यांच्या काय अटी मंजूर करून बघा. ते म्हणले तुमच्या कसल्या अटी? ह्यानं पहिली अट सांगितली, याचे दहा मस्तक गंगेवर नेल्यासारखा करावं लागल, मिशी सुद्धा ठेवता येणार नाही आणि नुसतं तसंच सोडता येणार नाही. त्याच्यावर
काळे वदन करणी दशवदना दाही नाकी कवड्या बांधो वदनी श्री श्रते लेखन निर्गम गमना तेही चिन्ह.
पेंटर आणा, पेंटर पेंटर आणून गावात गेला तरी ह्याला कुणी ओळखू नाही. दहा डोक्याचं चमन करायचं, वर सिंदूर, तोंडाला तव्याचं काळ, नाकावर पांढरा गंध, कपाळाला शेण म्हणले का? शेणच म्हणले ना, कपाळाला शेण. अशी याची मिरवणूक आपल्या समोर काढावं लागल तुमच्या पोराची. पहिले कसं राहते बघा, पहिले लोक पोलीस खातं सुद्धा एखाद्या गुन्हेगाराला गावात फिरवायचे, फिरवायचे की नाही, की त्याच्या गावात अपमान व्हावा, त्यांना दुसरं काय नाही, पुन्हा त्यांना असलं कृत्य करू नये. एकदा आमच्या गावात डाववाले पकडले, डाववाले पकडे आणि ते पकडले कोण होते नाही सांगत, आम्ही आपले बारके बारके लेकरं होतो, सुंदर बोकड्या कोण आहे हा सगळ्याला माहिती, पण नाव कुणी सांगणार नाही. आता कुणी डाव खेळत आमच्यात नाही, फक्त आलेल्या लोकांना शिव्या द्यायला कमी राहील. अरे काय पद्धत आहे, काय रीत आहे, काय रिवाज आहे. रामायण सांगा येणाऱ्या माणसाला शिव्या द्यावा तुम्ही. तुम्ही असं करा ना, सगळेजण मलाच काठीने हाना, पुन्हा आलो तर बुटाने हाना आपल्याला, मलाच काठीने हाना, पण येणाऱ्या लोकांना त्रास देऊ नका. मी नसल्यावर बंद पडते ना आपोआप, तुम्हाला त्याचा त्रासच होणार नाही. रामायण सांगणार मला शिव्या द्यायच्या, कुठे त्यांना काय दादागिरी करायची, कुठला काय आहे. तुम्हाला वाड्याला पाडायचं असलं तर फक्त मी एकच शब्दात व्हायचं जेवाला, मला ज्यावेळेस काठीने मारतील तेव्हा मी स्टेज सोडीन. मग ज्याला मला हलवायचंय त्याला आपल्याला काठीने हाणायचं की सोडून देईन. फक्त इथं येणाऱ्या लोकांना त्रास देऊ नका, तुमच्या पाया पडतो. मी सांगत होतो, डाववाले धरले, डाववाल्यांनी हात कड्या घातल्या, हात डाववाल्यांनी डाव्या बाजून मिरवा लागले, पण माग बघणार होता का उलटू झाली म्हणणारे, यांच्या टकुरीवर ह्यांची बुट बघणार टकुरीवर. तशी मिरवणूक राजा रावणाची काढायची म्हणले. काय करायचं, मी सांगितलं तसं करायचं, याला गावात मिरवायचं पुन्हा
पुलस्ती म्हणे रावणासी जाऊ चला बळीपासी, आज्ञा घेऊनी सन्मानेसी निज नगरासी जावया.
शाबास. पोलस्तीने पप्पा म्हणले, ए बाळा, ह्याच्या आटी मला पास नाही, सात्विक माणसाला असल्या अटी पास होत्या. पोलस्ती म्हणले, माझ्या पोराचा एवढा अपमान मला सहन होणार नाही. ए रावण चल, म्हणलं कुठं? बळीपाशी जाऊ. बळीपाशी बळी इतका आदर करताय आपला, अरे मला पाहिल्याबरोबर तुला मोकळं सोडून देईन. रावण काय म्हणलं?
रावण म्हणे हेच बरवे मान्य केले माझ्या जीवे, परंतु माझ्या पासी जावे जीवे जावे मानेना.
कसं असतंय, ज्याची त्याला आपल्या आपल्या कोडी माहिती असत्या. हा, त्याच्यासाठी ते म्हणलं, रावण म्हणलं, बाबा बाबा हम्म बळीकडे जायचं नका. ते म्हणला येलय विचित्र अवस्था करायची म्हणतोय. ते म्हणलं विचित्र केलेली परवडली, पण तिकडं हम्म काय लोक म्हणते बघा, तुला काय बुटानं हाणायचे तिथं हाण, पण माणसात नाही हो, हे इज्जतवान माणसं म्हणते. अरे काय बुटे चल कुठं चालायचं ती करून करून काय म्हणते लबाडच म्हणते. असले बी काय निलाज असतात ना. हे म्हणलं तिकडं आता नेऊ नका, इकडं पाच पाट काढू नाही तर दहा पाट काढू, याच्यापाशी पेटवा आणि आपला हवालदारापासून हवालदारापाशी.
उचित पडिल फाशे देता त्यापाशी मी सुखी दाविता,
हम्म
लज्जा प्राण जाईल ताता हे सर्वता त्यापाशी.
नको नको नको, राजाकडे नकोच म्हणला. का तिथं मी राजाकडे हाबून ठोकून गेलो. कशाला गेलते? भांडण करायला. काय युद्ध करायला आलोय म्हणला. ते म्हणला युद्ध करायलास का? ते फासे खेळता खेळता एक फासा, आता तुम्हाला फासा नाही कळणार, आता ते आता कसं माता माऊली ते कायच कळणार नाही. गुडगुडी बघितली गुडगुडी, लाल काळी गोल तास झेंडी. ए महाराज मान हलवून काय माझ्या लेकराला लावित होता तू. आणि तशातली एक गुरगुडी पडली गुरगुडी, आणि ती उचलून ती एवढी वरी एक डाव तेवढं वरी दे, वरी द्यायला गेलं तोंड कशी पडलं. म्हणला आता त्याच्या पुढे जायसारखं नाही, ह्याला पाच पाट काढू द्या, दहा पाट काढू द्या, लाल लावू द्या, काळ लावू द्या, अजून काही गोंडे बांधू द्या, येण्या घालू द्या, पण ह्याच्यापासून आपली सुटका करून घ्या, तिकडे जायसारखं.
युद्ध केल्या तिसरा सत्राने माझा झाले राजीरवाणे, येणेचे आता हे प्राण घेणे नाही येते बळीपासी.
हम्म काय म्हणतात ना, मरणापेक्षा अपिश मोठा असतंय. हम्म नका म्हणला युद्ध करायला आलतो आणि त्याच्यापाशी गेलो, ते म्हणे हेच होतं का? ते म्हणण्यापेक्षा त्याची बायको म्हणे हे तर मागाचं आलतं आपल्याकडं, हे तर चांगला लाल लाल होऊन गेलं तर अजून इथंच आहे काय, आणि हे तर लंकेचा राजा आहे म्हणलं होतं. मग त्या राज्यपदाचा अपमान नको माझ्या राज्याचा, माझा काय होऊ दे माणसानं मरावे परी कीर्ती, नाव खराब होऊ नये, शरीर खराब व्हावं, असे काय लोक तत्वाला जागणारे असतील. हे शहाणं होतं पण अक्कल ह्याची शेण खात होती. म्हणलं नको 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 नको, त्याच्याकडे जायचं नको, काय होईल ते ह्याच्यापाशीच मिटवून घ्या.
ऋषी म्हणे रिधी भवन येरू कैसे हे राज लक्षण, सुरका लागला ती केले मुंडन भयता.
हम्म ऋषीने सांगितलं, सन्मानानं सोडतोय, फक्त त्याच्या पुढे जायचंय ना. तू राजा आहेस ना, तू काय प्रजा नाही, चोर नाही, डाकू नाहीस. राजा होता पण सगळे लक्ष नाही याच्याकडे. चोर होता, डाकू होता, लंपट होता, अजून काय व्हायचा ती होता. हे म्हणला नको, राजाकडे नको. काय करायचंय ती या वामनाला मला कर. वामनाने जुना वस्तारा काढला, मांडीवर घासायचा. आता तरी बिलट बसती ते. पहिला पहिला वस्त्र असायचा असा, असं कशा घासायचे पिंडरीवर घासायचे, मुंडक दोन गुडघ्या धरायचे आणि जीवाला पहिला भरून. आता आम्हाला घासलेले बाजारलेले लय जीव काय म्हणतात, जीव तुटतोय, पण सांगू वाटत नाही. असं सांगितल्याशिवाय तर
जे जे होती बंदी निर्मुक्त त्यासी पाहिलिया प्रायचित मजा आजीचे आला सिंहस्थ सिंहार्दन वधाला.
हे काय म्हणलं, आता हसावं नाही तर काय रडू का? हे म्हणला पाच पाट काढली, सिंदूर छापला, नाकाला काळा लावलं, तोंडाला तव्याचं शेणाचा मळवट भरला, चुना नाकावर लावला. हे म्हणला माझं सिंहस्थ पर्वणी मिळाली म्हणला. रावण बघा, निर्लज्जम सदा सुखी. किती बी बाजारात एखादं बेताड बुटानं हाणायचं लोक, दहा पाच लोकांनी, ते संध्याकाळी जेवण वेळी राहणार, घरात झोपणार, पण सकाळी सगळ्यापेक्षा सफेद कपडे घालून गंध लावून बारावर बसणार. आपल्यासारखा आहे का कोणी? हे रावणाचं सांगतोय पुरुष, रावणाचं तू नाही सांगत. ते काय म्हणलं, ही सिंहस्थ परवानी समजा, हे मला सोडून दिलंय, ह्योच भाग्याचा उदय. त्यानं पाच पाट काढून नाही तर काय करू? त्याच्या नाकात काय बांधलं? हे गडी होता का बाई? रावण कोण होता? पुरुष होता का स्त्री? ह्याच्या नाकात नथ नाही घातली, कवड्याची माळ दोन चार कवड्या एका दोरीत वावल्या. आता दोरी नाकात वावायची म्हणल्यावर अहो ते नाकाला इंदूस मूळ पाडताना काय त्रास होत असेल मावलेली, त्यांना दाबला ना ह्याच्या नाकात कवड्या, आणि निघाला की कवड्या हलवी काढ रुपया म्हणे.
वामनापासनी निर्मुक्ती कदा नव्हे गा कल्पांती माझे भागे वचनयुक्ती बोलिला निर्मुक्ती वामन.
ओवीचा पहिला तुकडा ऐकला का तुम्ही? ओवीचा पहिला माणूस सगळ्यापासून सुटन, पण त्याच्यापासून सुटत कुणापासून? तुमच्यापासून. तुमच्या तोंडात सांगा ना. एकदा त्याच्या तावडी सापडला सापडला, सापडल्यावर क्षत्रिय सुटतोय, वैश्य सुटतोय, शूद्र सुटतोय. वामन म्हणला कुणाच्या बी तावडीतून माणूस सुटल, पण ब्राह्मणाच्या तावडीतून सुटणं एवढं सोपं नाही.
नाही.
बोलणार नाही, पण मिठी टाकल्यावर जीव गेला तरी सोडणार नाही.
नाही.
ते वामन म्हणलं कुणाला? रावणाला, रावणाच्या पप्पाला, माझ्यापासून तशी निर्मुक्ती होणार नाही, मी सांगितलेलं मंजूर.
आयुष्य बोलोनी दसवदन खान मिशा मस्तकी काळे करोणीचे वदन चिन्ह आला अति शीघ्र.
जा म्हणला तिकडं. वामन म्हणला तिकडं जा, त्या गल्लीला आहे तिकडं बा. ते गेलं, चमन केलं, ओपन केलं, असं सगळं ह्याच्या हातानंच करायला लावलं याला. याला ह्याचं मेकअप, मेकअप वाली मावशी आणली नाही, तुझं मेकअप तोच करायचं.
नाही.
त्याचं मेकअप तिकडं बाहेरून आलं, स्वतः डोक्यावर सिंदूर छापला, तोंडाला काळं लावलं, नाकाला नाकाला चुना लावला, कपाळाला शियल लावलं. त्या वामना पुढं आलं, म्हणला आता म्हणू का नका म्हणायचं, नका म्हणायचं, चला पुढं.
देखोनी रावणाचे चिन्ह लाजविती सखळ
जन
गोमत पिंडी अभिसिंचन दिदल सोडून वामने.
सिंचन. बघा, देव इतका एकदा मार्ग लागला का खऱ्यानंच पाठ पुरवल्याशिवाय राहत नाही.
नाही.
माणसानं कुणाच्या बी नादाला लागायचं, पण साधूच्या नादाला लागायचं नाही.
नाही.
साधूच्या नादाला लागलं की देव त्याचा खुटाव केल्याशिवाय राहत नाही.
नाही.
ते रावण कुणाच्या नादाला लागलं तर साधूच्याच ना. बळी कोण आहे? संत आहे. मग साधूच्या झालं, संपलं, दोन मिनिटं संपलं. आणि साधूच्या नादाला लागलं म्हणून ह्याची पाठ पुरवली. त्यानं सगळं करून आलं, सगळं सगळं केल्यावर वामन म्हणला मी अभिषेक केल्याशिवाय जाऊ देत नाही.
नाही.
गोमय शेण गोमूत्र नालीतलं निर्मळ पाणी नालीतलं एका बकेटात भरलं, राजा रावणाला जवळ उभा केलं, शुक्ल पक्षे श्रावण मासे अभिषेक त्याचा. हसायला काय झालं तुम्हाला? रावणाचा अभिषेक, शेण गोमतार नालीतलं पाणी सगळं घेतलं आणि वरून तांब्याला सुरू. चला त्या अभिषेक केला तरी ह्यो म्हणला बरंच झालं का, सोडून द्यायला लागलंय तरी बरंच आहे.
बरं आहे.
एक जनार्दन शरण अंगद वक्ता विचक्षण नाव रावणा ते मीच बंधू वदन्या प्रमाणी शंकर.
हम्म सोडून दिलं तो. नाथ बाबा म्हणले बास आता ह्याची लई फजिती सांगाव तर अजून बेकार वाटल. राजा होता ना, मग ते सोडून दिलं. ते म्हणलं जगलो म्हणून वाचलो, तिकडं काही का हलव आहे ना, किती का मारणार, किती का अपमान करणार, लंकेतलं तर कुणी बघायला नाही ना. बरं कुणी बघितलं नाही, बघितलंय कुणी? बाबाने. तर बाबा लेकराची अपकीर्ती लोकांना कशी सांगते, माझं पोरग इतका अवस्थेत होतं, कोणता मायबाप सांगतील का? अहो कसले बी लेकर असू द्या, मायन बाप लेकराचे गुन्हे झाकण्याचंच काम करते, त्यालाच म्हणायचं माय बाप. कसलं बी लेकरू असू द्या तरी सुद्धा गुन्हा झाकायचाच काम करते. हे म्हणला वाचलो म्हणून जगलो, किती का अपमान करीना. आणि तिथून जे सोडलं सोडलं हे माया होतं, तिथून जे निघालं डायरेक्ट लंका. पण ही कथा सांगताय कुणाला कोण?
पुढील प्रसंगी रामकथा विचित्र वाणी अंगद वक्ता अपूर्वापुरे करता द्यावे कृपा अवधान.
आणि फोटो आणा तिकडं बाबा, फोटो. काय झालं? ही कथा अंगद राजा रावणाला सांगतोय. राजा रावण अंधारात मार खाल्ल्याला त्याच्या सभाजना देखते सांगायला लागलाय. हे कुणालाच माहित नव्हतं आणि हे सगळ्या लोकांना सांगायला लागलंय. तिथं मार खाल्लेला पौलस्ती ऋषीचा रावण, कुंभकर्णाचा भाऊ, बिभीषणाचा भाऊ, तूच आहेस का? ते म्हणे तोंड सांभाळून बोल. पण मला रावण शेपटावर आलं, म्हणला माकड कुठलं काय बी सांगायला लागलं. काय बी नाही म्हणला, हे खरं त्या बाबाला बोलव, त्या बाबाला जामीन घेतलेली सही तिथं. हे खरं कोण आहे? त्या मला असल्या गोष्टी करायच्या नसत्यात. हे झालं गेलं गेला सोडून द्यावं लागत असते. हे मला सोडून देणार नाही. अजून पुढच्या शनिवारी तुझं राहिलं साहिलं दप्तरात भाग. आता अजून हे दोन चार जागी जाणार आहे, भरपूर टोले खाणार आहे. आणि ते अंगद याच्या दरबारात त्याला ते पटवून सांगणार आहे. ही कथा पुढच्या शनिवारी होणार आहे.